नमस्कार, कोकण संध्या न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. शिव वाहतूक सेना महाराष्ट्र राज्य रायगड जिल्हा संपर्क कार्यालयाचे शानदार उद्घाटन जिल्हा प्रमुख सुरेंद्र म्हात्रे यांच्या हस्ते तर महाराष्ट्र राज्य शिव वाहतूक सेना सरचिटणीस महेश केदारी आणि महाराष्ट्र शिव वाहतूक सेना अध्यक्ष महेश पोरे, रायगड जिल्हा अध्यक्ष अच्युत पाटील, जिल्हा कार्याध्यक्ष उत्तम वाघ, जिल्हा संघटक विनायक बेलोस्कर, जिल्हा उपाध्यक्ष विजय पाटील, तालुकाध्यक्ष नरेश सोनावणे तसेच शिव वाहतूक सेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पेण खोपोली बायपास रोड येथे करण्यात आलं. या प्रसंगी पेणच्या शिव वाहतूक सेनेच्या तरुण पदाधिकाऱ्यांचं कौतुक करताना वाहतूकदारांच्या समस्या तसेच अडचणी दूर करण्याचं काम या शिव वाहतूक सेना कार्यालयाच्या माध्यमातून झालं पाहिजे यासाठी महाराष्ट्र अध्यक्ष महेश पोरे यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून जिल्हाध्यक्ष अच्युत पाटील, जिल्हा कार्याध्यक्ष उत्तम वाघ आणि सहकार्यांनी चांगलं काम करावे असे प्रतिपादन शिव वाहतूक सेनेचे महाराष्ट्र सरचिटणीस महेश केदारी यांनी केले.
काय सामान्यांना जर मदत करणारा जे कार्यालय असेल तरी आपला असेल, कारण सामान्य म्हणजे अगदी चार सीट घेऊन जर एखादा गाडी खाजगी गाडी जात असली तरी पोलीस आरटीओ वाले अडवतात आणि बोलतात तू तू खाजगी घेऊन चाललायस ना, तू हेच का आपला भाडंच घेऊन चाललेला आहेस तू, आणि त्याच्यामुळे तो बराचसा त्रास होतो. तर तो त्रास आपल्या माध्यमातून कमी होऊ द्या व्हावा अशी माझी एक अपेक्षा आहे. परत ते शिवसेनेत चांगले कार्यरत झालेले आहेत, तर शिववाहतूक सेनेचं महेश मोरे आपल्याकडून चांगलं काम होते, आपल्या सगळ्या सहकाऱ्यांकडून चांगलं काम होतं, अशा मी आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने आणि सगळ्या आपल्या शिवसेना वतीने आपल्याला शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याप्रसंगी जिल्हा प्रमुख सुरेश म्हात्रे, उपजिल्हा प्रमुख अविनाश म्हात्रे, तालुका प्रमुख जगदीश ठाकूर, समीर म्हात्रे, नरेश गावंड आदी सेनेचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. यावेळी जिल्हा प्रमुख सुरेंद्र म्हात्रे यांनीही आपले विचार मांडले. तर शिव वाहतूक सेनेचे कॅलेंडर या प्रसंगी वाटप करण्यात आले. तसेच महाराष्ट्र राज्य शिव वाहतूक सेनेचे अध्यक्ष महेश पोरे यांचा वाढदिवसही उपस्थित पदाधिकाऱ्यांनी साजरा केला.
शिव वाहतूक सेना रायगड जिल्हा मध्यवर्ती कार्यालयाचं उद्घाटन आज या ठिकाणी जिल्हा प्रमुख सुरेंद्र म्हात्रे यांच्या शुभ हस्ते करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी रायगड जिल्ह्यातील सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, महिला आघाडीचे पदाधिकारी व शिव वाहतूक सेनेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. रायगड जिल्ह्यामधून या कार्यालयाच्या उद्घाटनाला सुरुवात झालेली आहे. थोड्याच कालावधीत संपूर्ण महाराष्ट्रात शिव वाहतूक सेनेचे कार्यालय उभे राहतील आणि महाराष्ट्र वाहतूक सेनेमधून रायगड जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे शिव वाहतूक सेनेवरती विश्वास ठेवून, डॉक्टर महेश पोरे यांच्यावरती विश्वास ठेवून या शिव वाहतूक सेनेमध्ये आलेले आहेत. त्याच्यामध्ये आमचे अच्युत पाटील असतील, त्याचप्रमाणे उत्तम वाघ असतील, विनायक बेलोस्कर असतील, विजय पाटील असतील, नरेश सोनवणे असेल, यांचं मी शिव वाहतूक सेनेमध्ये मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. त्यांची कामाची पद्धत आधीही चांगली होती, आत्ताही ते चांगल्या पद्धतीने काम करतील. या ठिकाणी वाहतूकदारांच्या प्रत्येक अडीअडचणीमध्ये शिवसे वाहतूक शिव वाहतूक सेना ही स अग्रेसर असेल आणि कुठल्याही वाहतूकदारावरती अन्याय होऊन देणार नाही. ज्या कंपनीच्या गाड्यांचा जो काही विषय या ठिकाणी चाललेला आहे त्यालाही या ठिकाणी शिव वाहतूक सेनेच्या वतीनं न्याय देण्यात येईल, मी असं या ठिकाणी जाहीर करतो आणि या कार्यालयाचं उद्घाटन झाले असंही या ठिकाणी जाहीर करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच अपडेट बातम्या पाहण्यासाठी आजच कोकण संध्या न्यूजला सबस्क्राईब करा.